नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते छाया मुक्ताला नको नको ते बोलत असते, म्हणत असते दोन दोन लग्न मोडली तुझी आणि घराण्याला तू वारसही देऊ शकत नाही. बरं झालं तू माझी सून झाली नाही, सून होण्याच्या तू लायकीचीच नाही. आता मात्र सागरचा ताबा सुटतो तेव्हा सागर लगेच पुढे येतो आणि म्हणतो, बाद झाली, केव्हाच तुमचं ऐकून घेतोय, जेव्हा जेव्हापासून तुम्हाला बघितलंय ना तेव्हा तुम्ही मुक्ता गोखलेबद्दल वाईट बोलतानाच मी बघितलंय तुम्हाला. पण आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही त्यांच्याबद्दल असं काही बोलू शकत नाही. तुमच्या भूतकाळात जे काही घडलं ते घडलं असेल, पण आता वर्तमानाबद्दल तुम्ही त्यांच्यावर चिखलफेक करू शकत नाही. आणि एक आठवण म्हणून तुम्हाला सांगतो, आता त्या मुक्ता गोखले नाही, मुक्ता सागर कोळी झाल्यात, त्यामुळे माझी बायको आहे ती आणि मी माझ्या बायकोबद्दल एक शब्दही ऐकून घेणार नाही, सांगून ठेवतो. तर आता सागर लगेच मयुरेशकडे जातो आणि मयुरेशला म्हणतो, पाहुण्यासारखे आहात ना, मग इथे आल्यानंतर पाहुण्यासारखेच वागा, दरवेळेस तमाशा केलाच पाहिजे असं थोडं असतं. आणि हो, ज्यांच्याकडे आलात ना त्यांना पुन्हा तुम्हाला आनंदाने बोलावं वाटेल असं वागत जा. तेव्हा आता छाया मात्र सागरकडे बघतच असते. आता सर्वांसमोर सागरने मुक्ताची बाजू मांडलेली असते. तेव्हा आता सागर पुन्हा छायाकडे येतो आणि म्हणतो, शेवटचं सांगतो हा, माझ्या बायकोबरोबर बोलण्याआधी 1 ते 2 वेळेस विचार करत जा. तुम्ही जेवढ्या वाईट गेस्ट आहात ना तेवढा वाईट होस्ट आहे मी, सांगून ठेवतो तुम्हाला. असे आता खडसावून सागरने छायाला सांगितलेले असते. आता मात्र छायालाही खूप राग येतो. तेव्हा लगेच ती माधवी आणि पोरू काकांना बोलते, एवढा अपमान करून घ्यायचा होता माझा तर मला बोलवलंच कशाला. आता छाया रागानेच तिथून निघून जाते. तेव्हा माधवी म्हणते, अहो ऐका तर, तुम्ही ते बोलला तर मात्र लगेच मयुरेश म्हणतो, थांबा आई, बरं झालं, जाऊ दे तिला. आज एक मुलगा म्हणून जे मी बोलायला होतं ते सागर बोललाय, बरं झालं. आणि सागर, मला तुमचा राग आला नाही, कारण तुम्ही योग्य त्याची बाजू घेतली, एकदम बरोबर बोलला आहात. आता मात्र लगेच माधवी म्हणते, चला चला आता आपण जेवण करून घेऊया, मी का आण बरं सगळ्यांसाठी पानं आण. तर आता मुक्ता मात्र सागरकडे बघत असते. आता मुक्ताच्या डोळ्यात खूप अश्रू असतात. सागर लगेच मुक्ताला डोळ्याच्या इशाऱ्याने असं समजवण्याचा प्रयत्न करतो. आता मात्र मुक्ताला खरंच बरं वाटतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी इथे इंद्रा किचनमध्ये स्वयंपाक करत असते. तेव्हा मुक्ता येते आणि म्हणते, मम्मी मी काही मदत करू का? तेव्हा आता इंद्रा म्हणते, हो हो, हे घे, यात चिंबोरे आहे, याचे ना मिक्सरमध्ये असे पाय तोडायचे. आता मात्र मुक्ता लगेच नाकाला टॉवेल लावते आणि म्हणते, काय मिक्सरमध्ये पाय तोडायचे? नाही नाही नाही, मला नाही जमणार. मग इंद्रा म्हणते, मग रोज का माझ्या मागं लागते? मम्मी मी काही मदत करू का? मम्मी मी काही मदत करू का?
आम्हाला रोज असं चिंबोऱ्या माशांचं कालवण लागतं. इथे कुणाला बी जमत नाही ते फक्त मला जमतं, कोमलला बी काही बी जमत नाही, त्यामुळे तू का मध्ये पडते रोज रोज? तेव्हा लगेच बापू काका बोलतात, अगं इंद्रा का बोलतेस उगाच सुनबाईला, आणि ती फक्त तुला चांगलंच म्हणत होते ना, मी काही मदत करू का, का मागे लागतेस? आता मात्र लगेच मुक्ता आतमध्ये निघून जाते. तेव्हा बापू काका बोलत असतात, अगं इंद्रा सुनबाई एक डॉक्टर आहे, अगं किती प्रेमळ आहे ती, आणि तुला चांगलंच विचारत होती ना तू, पण तुझं तर भलतंच चालू असतं. ती इंद्रा बोलते, म्हणूनच म्हणत होते अजून कसे काही बोलले नाही, घेतली सुनेची बाजू. ती एक आधीची सटवी सून, ती कधी किचनमध्ये येत नव्हती कारण तिचा मेकअप खराब होता ना, तिला खूप घाम यायचा, त्रास व्हायचा. आणि आत्ताचं काय, आत्ता तर हिचं तर काही वेगळंच आहे, मला ना काही कळतच नाही आहे. तेव्हा बापू काका बोलतात, तू ना असं कर इंद्रा, मस्त काहीतरी दुसरा स्वयंपाक कर, आळूचं फतफदं भात वगैरे. तेव्हा इंद्रा बोलते, नाही नाही मी असलं काही खात नाही, अशाने मी डाएटवर राहीन, चला इंद्रा कामाला चला, असे म्हणून आता ती स्वयंपाक बनवायला लागते. जसे आता सईची आई होण्यासाठी हिला सून करून आणलंय ना, मग आता खा काकडी, गाजर, टोमॅटो, हो की नाही इंद्रा? त्यानंतर इथे माधवी आणि मिहिका दोघीही आता आलेले गिफ्ट्स फोडत असतात. कोणी कोणी काय काय आणलंय ते बघत असतात. छायाने आता मस्त असा परफ्यूम आणलेला असतो. त्यानंतर आता इंद्राचं गिफ्ट खोलत असते माधवी. तेव्हा माधवी म्हणते, अरे बापरे, यात तर काहीतरी स्टीलचं भांडं दिसतंय, जुन्या पुराण्यावानी, त्यावर नावं बिवं टाकून आणलं की काय? आता लगेच माधवी ती खोलून बघते. तेवढ्यात मिहिकाचा कॉल येतो. ती लगेच फोनवर बोलण्यासाठी बाहेर जाते. तेव्हा आता लगेच माधवी त्या कढईवरती नाव वाचते तर श्री व सौ कोळी यांच्यासाठी भेट असते आणि ती दुसरीच कोणीतरी दिलेली असते. तेव्हा माधवी बोलते, म्हणजे या इंद्राताईने घरात त्यांना आलेली भेटच आम्हाला पार्सल केली की काय, आता मी पण बघते. इथे आता सागर ऑफिसला निघालेला असतो. तेव्हा त्याला मिहीरचा फोन येतो आणि म्हणतो, दादूस तू अजून कसा आला नाही, लग्न झाल्यापासून तुला जरा जास्तच उशीर व्हायला लागलाय. तेव्हा सागर म्हणतो, हो का, तू ऑफिसमध्ये भेट, मग संसारात कोण पडलंय ना ते सांगतो तुला. तेव्हा आता मुक्ता तिथे येते. तेव्हा सागर लगेच मुक्तासमोर मिहीरला बोलतो, मिहीर तुला सांगू का ना, आता ना माझं आयुष्य ना असं रखरखता वाळवंटासारखं झालंय, कोणीतरी आल्यापासून मला ना असं रात्री ना जास्त AC लावून झोपावं लागतंय, त्यामुळे सकाळी जागच येत नाहीये. मुक्ता लगेच बोलते, इथे तलवारी भाले घेऊन नाही बसले, नुसती टाचणी टोचली तरी लागते यांना. तेव्हा आता मिहीरला मुक्ताचा आवाज जातो. तेव्हा मिहीर बोलतो, म्हणजे वहिनी पण आहे का तिथे? तेव्हा सागर बोलतो, फालतूची बडबड बंद कर आणि मी आता लगेच पोहोचणार आहे, महत्त्वाची मीटिंग आहे ना, कर बंद. तेवढ्यात आता मुक्तालाही फोन येतो. तिलाही इमर्जन्सी फोन आलेला असतो, त्यामुळे तिलाही अर्जंट जायचं असतं. तिला आरशात बघून केस विंचरायचे असते, पण सागर तिथेच उभा असतो. मग दोघेही एकमेकांना धडकतात. तेव्हा सागर बोलतो, इथे एवढी मोठी रूम आहे ना तरी यांना दिसत नाही, एकमेकांना धडकतात.
आता मुक्ताची बडबड चालूच असते. तेव्हा सागर बोलतो, तुम्हाला ना शब्दात माणसाला चांगलंच पकडता येतं. तेव्हा मुक्ता बोलते, माझ्याकडे आता वेळ नाही आहे, तुम्ही आरशापासून बाजूला हो, मला पटकन जायचं आहे. तेव्हा सागर म्हणतो, इथे मला खरंच उशीर झाला आहे, मी आत्ता ऑफिसमध्ये असायला हवं होतं. आता त्या दोघांमध्येच भांडणं झोपलेली असतात. तेव्हा आता मुक्ता इथे केस विंचरत असते. तर त्यानंतर इकडे सावनी खूप अस्वस्थ बसलेली असते. तिला सारखं सारखं हर्षवर्धनचं बोलणं आठवत असतं की सागरने आता तुला त्याच्या आयुष्यातून काढून फेकलंय आणि आता तो त्याच्या संसारात सुखी आहे. तर आता लगेच ती म्हणते, मी सागरला कॉल करू का? ती लगेच सागरला फोन करते. तर इथे सागर आणि मुक्ता आवरावरी करत असतात. तर सावनीचा फोन आलेला बघून सागर फोन उचलत नाही, तो लगेच कट करतो. तर सावनी पुन्हा पुन्हा फोन करत असते, हा सागर फोन का उचलत नाही? तर मुक्तालाही कळत नाही, एवढा फोन वाजतोय तरीही सागर फोन का घेत नाही. आता पुन्हा फोन वाजल्यानंतर सागर फोन उचलतो. तर सावनी हॅलो म्हणण्याआधीच म्हणत असते, आदित्य मला नाही येत रे चिंबोऱ्याचं कालवण. तुझी ती इंद्राजी होती ना, ती मस्त चिंबोऱ्याचं कालवण करायची, पण मला नाही जमत, मी नाही देऊ शकत तुला. आता सागरने हे सर्व फोनवरती बोलणे ऐकलेले असते. सावनी लगेच फोन कट करते आणि जोरजोरात हसू लागते. तेव्हा आता सागर मुक्ताशी न बोलता बाहेर येतो आणि इंद्राला बोलतो, ए आई, आज चिंबोऱ्याची भाजी बनवते का? तेव्हा लगेच इंद्रा बोलते, अरे मी बनवली ऑलरेडी. तेव्हा लगेच सागर डबा घेतो आणि म्हणतो, यात भर ना. तो खरंच खूप आनंदात असतो. तेव्हा इंद्रा बापू काकांना बोलते, सागरचे पप्पा तुम्हाला आठवतं का, आदित्यला चिंबोऱ्याचं कालवण खूप आवडायचं. आदित्य माझ्याकडे रोज हट्ट करायचा, ए आजी चिंबोऱ्याची भाजी कर ना गं, मला ना खूप आठवण येते. तेवढ्यात मुक्ता हॉलमध्ये येते. आता तीही निघालेली असते. तेव्हा बापू काका विचारतात, सुनबाई निघाली का तू? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हो, कॅफेने बोलवलंय मी, आता लगेच जायचंय मला. तेव्हा आता बापू काका बोलतात, कॅफेने कशाला जाते, थांब तू, सागर चाललाय ना त्याच्याबरोबर जा. तेव्हा मुक्ता बोलते, नाही नको बापू काका. तेव्हा बापू काका बोलतात, अगं नवरा क्लिनिकपर्यंत सोडणार आहे, मग नाही कशाला म्हणते. तेव्हा सागर म्हणतो, मी? तेव्हा बापू काका बोलतात, हो हो जा घेऊन सुनबाईला. मग आता सागर लगेच बाहेर जातो. तेव्हा इंद्रा बोलते, जा पटकन, त्याला उशीर होईल. त्यानंतर ते सावनी म्हणत असते, आता बघा माझ्या एकाच फोनने कसा धावत पळत येईल हा. तेव्हा आता मुक्ता आणि सागर निघालेले असतात. तरी ते सावनी म्हणत असते, अजूनही हा सागर माझ्या एका फोनने इथे धावत पळत येईल हे बघायला खूप मज्जा येईल ना. वा वा, म्हणजे अजूनही सागर माझ्या शब्दाबाहेर नाही आहे. तर आता सागर आणि मुक्ता सावनीच्या घराबाहेर आलेले असतात. तेव्हा मुक्ता बोलते, सागर आपण सावनीच्या घरी का आलोय, मला खूप उशीर होतोय. तेव्हा सागर म्हणतो, तुम्ही इथेच बसा, मी 1 मिनिट आलो. तर इथे आता सावनी आतमध्ये पेपर वाचत असते. तेव्हा सागर डबा घेऊन आतमध्ये येतो. तेव्हा सावनी लगेच घाबरण्याचं नाटक करते आणि म्हणते, सागर तू इथे कशाला आलाय, मला ना खूप भीती वाटते, आदित्य घरात आहे, तमाशा नको या. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, मी तसं काही करायला आलोच नाही आणि मी काही दारू पिऊन आलो नाही. तेव्हा लगेच सावनी म्हणते, हो का, पण मग कशाला आलाय तू? तेव्हा सागर म्हणतो, मी फोनवरचं बोलणं ऐकलं तुझं, आदित्यला चिंबोऱ्याचं कालवण खायचं आहे ना, त्याच्या आजीने बनवलं, त्याला खूप आवडतं, देऊ का मी त्याला, कुठे तो, इथेच आहे ना? तेव्हा सावनी बोलते, तुला कसं कळलं? तेव्हा लगेच सागर म्हणतो, फोन आला होता तुझा, बहुतेक चुकून लागला असेल. आदित्यच्या आणि माझ्या या कालवणाच्या खूप आठवणी आहेत, जाऊ का मी त्याला भेटायला? तेव्हा सावनी बोलते, हो हो, आता तू सॉरी म्हणतोय तर जाऊ शकतोय. तशी मी तुझ्या त्या आईवानी नाही आहे, जेव्हा मला सईला भेटायचं असतं तेव्हा मला भेटू देत नाही. आणि मी पाठवलेल्या सगळ्या खेळण्या पण मागे पाठवल्या. त्यामुळे तुला जर आदित्यला भेटायचं असेल तर यापुढे जेव्हा मी सईला भेटायला येईल तेव्हा मला अडवायचं नाही. तेव्हा सागर हो म्हणतो आणि आदित्यला भेटण्यासाठी आतमध्ये जातो. तेव्हा सावनी बाहेर डोकावून बघते तर मुक्ता बाहेर उभी असते, ती फोनवर बोलत असते. तिला तिथे रेंज मिळत नसते, त्यामुळे ती पुढे येते. हॅलो सावी असे म्हणत असते आणि मग सांगत असते, मी ट्रॅकमध्ये अडकलेले आहे. तेव्हा सावनी लगेच पीप पीप करते आणि मुक्ता म्हणते, तू? तेव्हा लगेच सावनी बोलते, तू ट्रॅफिकमध्ये अडकली आहे ना म्हणून गाड्यांचा आवाज देते मी. सावनी मुक्ताला बोलते, कसं आहे मुक्ता, तुला उशीर होतोय ना, तुझ्या नवऱ्याने आधी तुला सोडायला हवं होतं आणि मग इकडे यायला हवं होतं ना, पण माझ्या एकाच फोनने तो माझ्याकडे आलाय चिंबोरीचं कालवण घेऊन, कारण मला आवडतंय ना. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. सावनी मुक्ताला म्हणत असते, सागर अजूनही माझ्यात गुंतलाय, तो तुझा कधीही होऊ शकत नाही. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, तुम्ही सागरच्या संसारातून बाहेर गेलाय पण अजूनही त्यातच अडकलाय. तेव्हा सावनी बोलते, तू सईची आई झाली पण सागरची बायको कधीही होऊ शकत नाही. तेव्हा मुक्ता तिला खडचावून सांगते, जे माझं आहे ते माझ्याकडे नक्कीच येईल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.